नमस्कार. Hatkanagale लोकसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनींना माझं मनापासून अभिवादन. आपल्या सर्वांच्या भेटीसाठी म्हणून मी प्रामाणिकपणे गेले वीस पंचवीस दिवस प्रत्येक गावामध्ये जाण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला, पण पाचशेहून अधिक असणाऱ्या ह्या गावागावांमध्ये वाड्या वस्त्यांपर्यंत पोहोचत असताना मी मला प्रत्येक नागरिकापर्यंत पोचता आला असेल असं नाही.
ज्यांनी काट्या खाल्ल्या, ज्यांच्या डोक्याला रक्त आलं, ज्यांच्यावर आज सुद्धा केसेस आहेत, त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या विचाराला मूकमाती देऊन ज्या प्रस्थापितांच्या विरोधात ही लढाई तयार झाली होती, ती लढाईच त्या ठिकाणी ते विसरून गेले. खरंच खासदारकी इतकी महत्वाची?
समाजाच्या असणाऱ्या उपेक्षित माणसाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी जो आता भगवा लहरला तो दिल्लीवर फडकवण्यासाठीची ही सभा या ठिकाणी होते.
सामाजिक समतेचा संदेश घेऊन देशाच्या ह्या राष्ट्रीय प्रवाहामध्ये सामील होण्यासाठी इचलकरंजी सज्ज झाली आणि Dhairyasheel तुमच्या पायाचा स्पर्श घेऊन दिल्लीच्या वारीला भगवा खांद्यावर घेऊन निघालाय आणि तुमच्या आशीर्वाद घ्यायला आलाय.
आज जी आपण इलेक्शन लढतोय ही कुणा विरुद्ध नाही, कुणासाठी आणि कशासाठी हे समजून घेणं पाहिजे. मी खासदार साहेबांना विचारतोय, त्यांच्या त्या ठिकाणी मतदारसंघातलं तुम्ही एखादं काम सांगा, जे शाहू महाराजांसारखं तुम्ही एखादं काम सांगा की तुम्ही मतदारसंघामध्ये करून दाखवलंय आणि पुढची शंभर वर्ष ही लोक लक्षात ठेवतील. आज जो या ठिकाणी आत्मा जो तळमळ आहे तो इथं आहे आणि मी निश्चितपणे सांगतो, Hatkanagale तालुक्यातली विजयी सलामी आपली नक्की होणार आहे, पण त्याची खरी सुरुवात होणार आहे ती शिरोळ तालुक्यात होणार आहे. या मातीतनं या मातीतनं आपण पहिला विजयी सलाम देणार आहे. खासदार साहेब, गॅरंटी आहे तुम्हाला, शिरोळ तालुका थांबून जातो. आज Hatkanagale.
आभाळ फाटल्यानंतर ढिगळं लावायला वेळ मिळत नाही. आता या मतदारसंघातल्या सामान्य माणूस जागृत झालाय, त्यानं ही इलेक्शन हातामध्ये दिले घेतले, तरुणांनी ही इलेक्शन हातामध्ये घेतले. प्रत्येक घरामध्ये तरुण जातोय. मी Dhairyasheel Mane म्हणून सांगतोय आणि मत मागतोय. मी माझ्या सर्व वडीलधाऱ्यांना एवढंच सांगतो, तुमच्या वाडवडिलांनी कधीतरी तुमच्यावर विश्वास टाकला असेल, आमच्या पिढीवर एकदा विश्वास टाका. तुमच्या आशीर्वादावर पुढे जात राहील एवढी ग्वाही देऊन माझं मनोगत संपवतो. धनुष्यबाण, धनुष्यबाण आणि धनुष्यबाणच दिसला पाहिजे.